नमस्कार. चिंतन ललित लेखन, लेखक श्रीकांत मोरे. यातील लेख आहे विचारांती बोलणे. विचारांती बोलण्याने सुयोग्य बोलणं शक्य होतं. माणूस बऱ्याच वेळेला परिस्थितीजन्य पुराव्याच्या आधारे आपले मत बनवतो. आपल्याकडे जुनी म्हण आहेच, डोळे आणि कान यामध्ये चार बोटाचं अंतर असतं. राईचा डोंगर आणि पराचा कावळा, म्हणजेच अतिशयोक्तीबद्दल आपण विचार न करता काही गोष्टी स्वीकारतो. मनाचा तसा ग्रहसुद्धा होतो. आपल्या समाजात या अशा पद्धतीच्या उदाहरणातून हे स्पष्ट होते की विचाराला चिंतनाची जोड नसल्यामुळं आपण चुकीचे ग्रह मनामध्ये निर्माण करून घेतो. बऱ्याच वेळेला डोळ्याने जे पाहिले, कानाने जे ऐकले ते सत्यच असते असे नसते. द्रौपदी वस्त्रहरणाच्या रंगीत तालमीचा सीन होता. कोणीतरी बंगल्याबाहेरून पाहतो आणि स्त्रीवर अत्याचार होत आहेत अशी अफवा गावभर पसरवतो. गणपती दूध पिल्याची अफवा ही क्षणात जगभर पसरू शकते. अशी कितीतरी आपल्याला उदाहरणं देता येतील की ज्यामध्ये संपूर्ण किंवा पूर्ण सत्य हे आपल्याला अवगत होत नाही. पूर्ण सत्य अवगत होण्यासाठी मनातल्या विषय वासना, त्याला आपण काम, क्रोध, मत्सर यावर विजय मिळवणे आवश्यक असते. मानसशास्त्रामध्ये जे काही अनुमान काढतात त्यामध्ये हे लक्षात येतं की एखाद्याने एखाद्याला एखादी गोष्ट सांगितली की आपण कोणताही पुढचा मागचा विचार न करता त्याच्यावर विश्वास ठेवतो. आपण वर्तमानपत्रात जर वाचलं तर या माणसाच्या विचारांती पटकन विश्वास ठेवण्याच्या आणि चिंतनाअंती निर्णय न घेण्याच्या दोषाचा फायदा समाजातील समाजकंटक वारंवार घेताना दिसतात. गावात दंगल झाली आहे, तुमच्या अंगावरचे दागिने काढून माझ्या हातात द्या, मी बांधून तुम्हाला पिशवीत ठेवून देतो. अशा प्रकारे बुद्धिभेद करणारे भामटे आप आम्हाला अगदी सहज फसून जातात. तरीही माणूस नावाचा प्राणी न दिसणाऱ्या कोणताही पुरावा नसताना अशा गोष्टींवर विश्वास ठेवतो. एखाद्याने एखाद्याला दोषाचे रसभर रसभरीत वर्णन केले, आम्ही ते खूप उत्सुकतेने ऐकतो, आम्हाला ते आवडते सुद्धा. हे सर्वसामान्य माणसाचं लक्षण आहे. चिंतनाने आणि चांगल्या गुणांची संस्कारक्षम व्यक्तींची अशा सर्वसामान्य माणसांमध्ये गणना होत नाही. चिंतनशील माणसे कोणतीही गोष्ट नम्रतापूर्वक ऐकून घेतील, आदरपूर्वक स्वीकार करतील, आपण मौनात राहणे पसंत करतील. दुसऱ्याचं ऐकून दोष देणे फार सोपे असते. एखाद्या गोष्टीचा ग्रह करून घेऊन मानवी मन चुकीचे अर्थ लावते, हे मानवी मनाचे सहजपणाचे लक्षण आहे. यावर विजय मिळवण्यासाठी चिंतनाची जोड असणं आवश्यक असतं. अशा प्रकारे चिंतन, वाचन, सत्संग, दुसऱ्याला चांगल्या विचारांचे ग्रहण करणे, मानवी स्वतःच्या विचार करण्याच्या सहज प्रवृत्तीला आकार देणे यातून निर्माण होऊ शकते.
दुसऱ्याच्या चांगल्या गोष्टीची कानावर आलेली माहिती जसं आपण तपासून पाहत नाही, त्यांच्या आनंदात सहभागी होत नाही, त्याप्रमाणे दुसऱ्यांच्या दोषावर पटकन बोलणं, दुसऱ्यांना दोष देणं हे चिंतनातून आपल्याला सहज टाळता येतं. चिंतन हे माणसाच्या सर्वांगीण विकासाची, आत्मिक विकासाची संत, साधू, महात्मे यांनी सुचवलेली जी सर्वांना अवगत असलेली प्रक्रिया आहे. चिंतनासाठी फक्त एक क्षणभर मनाला आवरावे लागते किंवा क्षणाचा लाखावा भाग म्हणूया का? एवढा कमी वेळ जर आपण मनाला सांगितलं की मी माझ्या जिभेवर नियंत्रण ठेवून चिंतनातून पूर्ण सत्य जाणून घेऊन मगच माझी प्रतिक्रिया देईन. मला वाटतं दुसऱ्यांच्या दोषांविषयी बोलण्यापूर्वी आपण कुठे दोषी आहोत का? आपले शब्द अनुमानातून आले आहेत काय? याचा विचार करण्यास चिंतन शिकवते. चिंतन ही माणसाला लाभलेली सहज प्रवृत्ती आहे. मानवी जीवन जसं परमेश्वराने दिलेले म्हणून समजले जाते, कारण याच जीवनातून शरीराच्या पिंजऱ्यातून आत्म्याला बाहेर सोडण्यासाठी पिंजऱ्याचा दरवाजा उघडण्याची ताकद अनेक साधू संतांनी, धर्माच्या प्रेषितांनी सांगितलेली आहे. कुणी मूर्तीपूजेचा मार्ग सांगितला, कुणी सत्य शोधण्याचा मार्ग सांगितला, कुणी परमेश्वराच्या नामाचा जयघोष करण्याचा मार्ग सांगितला, कुणी कर्माचा मार्ग सांगितला आहे. उत्सव, भक्ती, पूजा, ध्यानधारणा, योगाभ्यास या साऱ्यांचा अर्थ एकच आहे. मानवाला मोक्ष मिळवून देणे या साऱ्यांचे साधन असते चिंतन. मोक्षाबद्दल मी अधिक विस्ताराने बोलणार नाही, तो माझा अधिकारही नाही. प्रत्येक धर्म ग्रंथपुराणात याच्या वेगवेगळ्या पद्धती आणि माहिती दिलेली आहे. या शरीराला जी काही किंमत यामध्ये मोक्षाप्रती साध्य करण्यासाठी वापरण्याची किंमत या चिंतनातून दिसते. चिंतन हे जर एवढं महत्त्वाचं असेल तर ते मानवाच्या दैनंदिन जीवनाचे प्रश्न सहज सोडवू शकते. तर मग समाज जे सारे प्रश्न आम्हाला दिसतात ते चिंतनाच्या अभावामुळंच विशालकाय समुद्र पृथ्वीला तिन्ही बाजूने वेढलेला आणि यातून निर्माण होणाऱ्या लाटा ह्या मानवी मनाचे प्रश्न असतील असे क्षणभर आपण समजूया, तरी याच लाटा किनाऱ्यावर विसावतात, चिंतनात लुप्त होतात. मानवी मनाचं असंच असतं. मनाचं विश्व अत्यंत गुंतागुंतीचं आहे. प्रचंड वेगानं गोंगावणारे विचार पाण्यात जसे भोवरे असतात त्याप्रमाणे मनातील आंदोलने या साऱ्यांना विसवण्याचे एकच एकत्र स्थान म्हणजे चिंतनाची किनारपट्टी. अशी भौगोलिक वादळे मानवाचा महाविनाश करण्याकरता पण किनाऱ्यावर श येतात, शांत होतात. म्हणजे चिंतनाची किनार ही आपल्या मानवी जीवनाला लाभलेली एक देणगीच आहे. धन्यवाद. आपला परिवार Manorama Parivar.